महाराष्ट्राला हादरून सोडणारा शिक्षण विभागातील शालार्थ I D bogus शिक्षण भरती प्रकरण याचे व्यापम घोटाळ्याशी तुलना केली जात आहे. ही तुलना का केली जात आहे हे तुम्हाला आम्ही आज या बातमीच्या माध्यमातून स्पष्ट करणार आहोत. व्यापम हा घोटाळा भारतातील वैद्यकीय पूर्व परीक्षेच्या इतिहासातील सर्वात मोठा घोटाळ्यांपैकी एक आहे. हा घोटाळा मध्य प्रदेश राज्यातील सरकारी वैद्यकीय जागा आणि पदव्युत्तर परीक्षा तसेच शिक्षक, पोलीस उपनिरीक्षक आणि इतर अनेक वर्ग तीनच्या नोकऱ्यांभोवती होता. या घोटाळ्यात मोठ्या प्रमाणात पैशांच्या बदल्यात जागा मिळवण्यासाठी किंवा नोकरी मिळवण्यासाठी परीक्षांमध्ये हेराफेरी करण्यात आली होती. यामध्ये उमेदवारांसाठी चाचण्या देण्यासाठी वेगवेगळ्या राज्यातील हुशार विद्यार्थ्यांचा वापर करण्यात आला होता. उमेदवारांना हुशार विद्यार्थ्यांजवळ बसविले होते, जेणेकरून ते बनावटी लोकांकडून उत्तरे कॉपी करतील आणि त्यामुळे उत्तरपत्रिकांमध्ये हेराफेरी करता येईल. उमेदवारांना उत्तरे तयार करण्यासाठी वेळ मिळावा म्हणून प्रत्यक्ष परीक्षेपूर्वी प्रश्नपत्रिका लीक करण्यात आल्या होत्या. परीक्षार्थींना ओ एम आर शीट रिकामी ठेवण्यास सांगण्यात आली होती आणि नंतर घोटाळेबाजांकडून किंवा गणना तज्ज्ञांनी ती ओ एम आर शीट भरली होती. त्यामध्ये सर्वाधिक बोली लावणाऱ्या दहा लाख रुपयांपासून ते सत्तर लाख रुपयांपर्यंतच्या वैद्यकीय जागा इतर मार्गांनी विकल्या गेल्या होत्या. दोन हजार नऊ मध्ये वैद्यकीय चाचणी निकालांमध्ये अनियमितता आढळून आली आणि तपासानंतर दोन हजार अकरा मध्ये या घोटाळ्यात शेकडो लोकांना अटक करण्यात आली होती. जून दोन हजार पंधरा पर्यंत सुमारे अडीच हजार लोकां लोकांवर या घोटाळ्यात सहभागी असल्याचा आरोप करण्यात आला. पोलिसांनी तेव्हा दोन हजार आरोपींना अटक केली होती. या अटक केलेल्या पैकी दोन तृतीयांश विद्यार्थी आणि काही विद्यार्थ्यांचे पालक, मध्य प्रदेशातील काही राजकारणी आणि महत्त्वाचे सरकारी अधिकारी यांचा समावेश होता. यासोबतच मध्य प्रदेशचे माजी शिक्षण मंत्री त्यांचा या प्रकरणात सहभागासाठी त्यांना सुद्धा या प्रकरणात तुरुंगात टाकण्यात आले होते. हा घोटाळा उघड झाला तेव्हा मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंह होते. त्यांनीच या घोटाळ्याचा उलगडा करण्यासंदर्भात आपल्या विभागाला सक्तीचे आदेश दिले होते.
आज अशाच प्रकारचा एक मोठा घोटाळा महाराष्ट्र राज्यातील शिक्षण विभागात दिसून येत आहे. कोकण, संभाजीनगर, नागपूर या सर्व अशाच प्रकारचा एक मोठा घोटाळा महाराष्ट्र राज्यातील शिक्षण विभागात दिसून येत आहे. कोकण, संभाजीनगर, नागपूर या सर्व विभागातील शिक्षण मंडळाच्या विभागीय अध्यक्षांचा, उपसंचालकांचा या शालार्थ बोगस I D प्रकरणात मोठा घोळ निर्माण झाल्याचा दिसत आहे. या घोटाळ्यामध्ये काही आजी माजी आमदार, खासदारांच्या तथा राजकीय नेत्यांच्या व राष्ट्रीय पक्षांच्या कार्यकर्त्यांचा, शिक्षण सम्राटांचा, खाजगी शाळांचा यामध्ये समावेश आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्या सरकारमधील पोलीस यंत्रणेवर कोणत्याही प्रकारची दडपण व राजकीय दबाव येऊ न देता या संपूर्ण प्रकरणाची निपक्षपणे चौकशी करणार का व हा पूर्ण घोटाळा व या घोटाळ्यातील आरोपींना उघडे करण्यात आपल्या पोलीस विभागाला खुले मैदान देणार का हे सुद्धा पाहण्यासारखे असणार आहे. की सरकार फक्त वेळ काढू धोरण राबविणार व आपल्या अधिकाऱ्यांचा बचाव करेल, हा अत्यंत जिकरीचा विषय महाराष्ट्र सरकारमध्ये पाहावयास मिळणार आहे. या घोटाळ्याची तुलना आता शिक्षक आमदार सुधाकर आजबले यांनी व्यापम घोटाळ्याशी केली. या व्यापम घोटाळ्यात जवळपास वीस हजार कोटी रुपयांची रक्कम बेरोजगारांकडून आर्थिक लूट करण्यात आली होती. त्याचप्रमाणे शालार्थ I D घोटाळ्याची रक्कम पूर्ण चौकशी केली असता अतिशय मोठी निघेल असे भाकीत विदर्भाचे शिक्षक आमदार सुधाकर आजबले यांनी पत्रकारांना दिलेल्या मुलाखतीत सांगितले. आतापर्यंत या घोटाळ्यात चार विभागीय उपसंचालकांच्या सह काही जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी, अधीक्षक व त्यांचे कार्यालयीन लिपिक यांचा घोटाळ्यात प्रत्यक्ष सहभाग असल्याचे पोलिसांच्या सूत्राकडून सांगण्यात आले आहे. तर काही आरोपी कर्मचारी, मध्यस्थी करणारे दलाल व संस्था संचालक या घोटाळ्यातून वाचण्यासाठी अँटिसिपेटरी जामीन घेण्याच्या प्रयत्नात कोर्टाच्या अवतीभोवती फिरत आहेत. तर काही अधिकारी व कर्मचारी हे अद्यापही फरार व भूमिगत झाले आहेत. आतापर्यंत या प्रकरणात विभागीय शिक्षण उपसंचालक उल्हास नरड, निवृत्त विभागीय शिक्षण उपसंचालक अनिल पारधी, नागपूर विभागीय शिक्षण मंडळाचे अध्यक्ष व तत्कालीन शिक्षण उपसंचालक चिंतामण वंजारी, संभाजीनगरच्या विभागीय सचिव तथा नागपूर शिक्षण मंडळाच्या माजी उपसंचालिका वैशाली जामदार आणि माजी सेवानिवृत्त उपसंचालक सतीश मेंढे यांच्यासह इतर पंधरा लोकांना अटक करण्यात आली आहे, तर काहींची अटक होणे अद्यापही बाकी आहे. या घोटाळ्यात दररोज नव्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना पोलिसांकडून अटक केली जात आहे. या व्यक्तींकडून नव्या नव्या नावांचा खुलासा केला जात आहे. नवी साखळी दररोज समोर येत आहे. त्यामुळे या प्रकरणात हजाराहून अधिक लोक अटकेत येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. आतापर्यंत या घोटाळ्यात जवळपास अकराशे बोगस I डीचा तयार केल्याचा खुलासा करण्यात आला आहे. त्यापैकी साडेसातशे I D या पूर्णपणे बोगस असून या शिक्षकांच्या नियुक्त्या बोगस असल्याचा दावाही पोलिसांकडून करण्यात आला आहे. शिक्षणाचा या प्रकारे बोजबारा करणाऱ्यांच्या या सर्व अटकेतील व फरार अधिकाऱ्यांच्या व कर्मचाऱ्यांच्या अवैधरित्या कमवलेल्या अमाप संपत्तीवर देखील टाच आणावी व ती जप्त करावी अशी मागणी देखील आता जनतेतून दबक्या आवाजात केली जात आहे. अनेक शिक्षण संस्था अशा आहेत की ज्यामध्ये संस्था संचालकांचे मुलं, पत्नी व नातेवाईक हे कागदपत्रांच्या आधारे मुख्याध्यापक, क्लर्क तर काही ठिकाणी चपरासी या पदावर देखील कार्यरत आहेत व कधीही शाळेत न जाता परस्पर पगार उचलत आहेत. अशा तक्रारी देखील विभागाला अनेकदा प्राप्त झाल्या होत्या, परंतु त्यावर विभागाने कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. तर काही खाजगी शाळेतील शिक्षकांनी राजकीय हस्तक्षेपातून जिल्हा परिषद, पंचायत समितीसारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढल्या व त्या जिंकून आल्या तरी देखील शासनाचा पगार व स्थानिक स्वराज्य संस्थेतून मिळणारी मानधन घेऊन शासनाचीही दिशाभूल करत आहेत. अशाही संस्थांची आता चौकश चौकशीला सुरुवात झाली असून लवकरच या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा पोलिसांकडून केला जाणार व शिक्षण विभागात झालेल्या या बाजारीकरणाचा, अर्थकारणाचा बोजबारा थांबविण्यात येणार का, असा प्रश्न थेट जनतेतून उपस्थित केला जात आहे.
Ensure that they are
आम्ही महाराष्ट्र लाईव्ह न्यूजच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून पुन्हा आपल्या दर्शकांना विनंती करतो की या संपूर्ण प्रकरणात तुमच्यावरही कोणत्याही प्रकारचा अन्याय झाला असल्यास किंवा एखाद्या अधिकाऱ्याला बोगस शालार्थ I D बनवण्याकरता किंवा शिक्षक भरतीकरिता शिक्षण संचालकाने पैसे घेतले असल्यास, आपल्याकडे काही पुरावे असल्यास आमच्या मोबाईल नंबरवर आपण संपर्क साधावे. तुमचे नाव जर गुप्त ठेवायचे असल्यास तसेही ते गुप्त ठेवण्यात येईल. जर उघडपणे तक्रार करायची असल्यास संबंधित चौकशी अधिकाऱ्यांपर्यंत, तपासी पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत, एस I टीच्या पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत आपली कागदपत्रे व तक्रार पोहोचविण्यात आम्ही तुम्हाला मदत करणार. Shashikant Bhoyar, Maharashtra live news.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज नागपूर शिक्षण विभाग गाजताना दिसते आहे. खरंच महाराष्ट्रामध्ये प्रति बिहार झालं की काय असं वाटायला लागलेलं आहे. हा घोटाळा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्यापम घोटाळ्यापेक्षाही मोठा असावा असा आमचा अंदाज झालेला आहे. या संदर्भामध्ये शासनाने दोन मे दोन हजार बाराला एक शासन निर्णय काढला. त्या शासन निर्णयानुसार शिक्षक पदभरती बंद केलेली होती महाराष्ट्रातली. त्याला कारणही तशीच होती. नोव्हेंबर अकरामध्ये रेव्हेन्यू डिपार्टमेंटमार्फत शाळांची तपासणी झाली. त्या तपासणीमध्ये अनेक बोगस विद्यार्थी आढळून आलेले होते. म्हणून शासनाने पदभरती निर्माण केली, पदभरतीचा शासन निर्णय काढला आणि तेरामध्ये शिक्षकी पेशामध्ये यायचं असेल तर शिक्षक पात्रता परीक्षा कंपल्सरी करण्याच्या संदर्भात शासन निर्णय काढला आणि तेरा नंतरच्या ज्या अपॉइंटमेंट झालेल्या त्या अपॉइंटमेंटमध्ये शिक्षक पात्रता असलेले विद्यार्थी मिळत नसल्यामुळे संस्थाचालकांनी आणि अधिकाऱ्यांनी संगनमत करून तेरा पूर्वीचे डी एड बी एड झालेल्या विद्यार्थ्यांना म्हणजे बेरोजगारांना हेरून त्यांच्या बॅक डेटच्या अपॉइंटमेंट या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि या अपॉइंटमेंट करत असताना लालसेपोटी संस्थाचालकांनी म्हणा किंवा अधिकाऱ्यांनी म्हणा मयत झालेल्या सोमेश्वर नैताम नावाचे खाजगी प्राथमिकमध्ये शिक्षणाधिकारी होते. त्या शिक्षणाधिकारी मयत झाल्यानंतर, हयात असताना त्यांनी बोगस केलेच, मयत झाल्यानंतर सुद्धा त्यांच्या स्वाक्षरीनं बोगस डॉक्युमेंट्स तयार करून या ठिकाणी संस्थाचालक आणि शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी बोगस अपॉइंटमेंट केलेले आहेत. त्याचे शालार्थ I D एकोणीस नंतर रिलीज करत असताना त्यापूर्वीसुद्धा काही शालार्थ I D release केलेले आहेत. आणि हा शालार्थ I D release करण्याच्या संदर्भामध्ये एन I सीने जे आता इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे, या शालार्थ I D कुठंतरी कार्यालयाच्या बाहेरून तयार केल्याचं एन I सीचं म्हणणं आहे. त्याचं इन्व्हेस्टिगेशन आणि स आता सध्या अटकेत असलेली किंवा ज्यांना बेल झालेली किंवा जे अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यांनी सायबर क्राईममध्ये या संदर्भातली तक्रारसुद्धा केलेली होती. परंतु तक्रारीच्या अनुषंगानं चौकशी झाली. चौकशीहून निलेश वाघमारे वेतन पथक अधीक्षक खाजगी प्राथमिक यांना निलंबित केलं आणि त्यानंतर एका मुख्याध्यापकाच्या बोगस मान्यतेच्या संदर्भात या विभागाचे शिक्षण उपसंचालक नरड साहेब यांना निलंबित यांना पोलिसनी अरेस्ट केलं आणि संपूर्ण हा घोटाळा बाहेर यायला लागलेला आहे. आज डेप्टी डायरेक्टर लेवलचे चार अधिकारी यांना प्रशासनानं या ठिकाणी अरेस्ट केलेलं आहे. जवळपास पंधरा लोकांना या घोटाळ्यामध्ये अरेस्ट केलेला आहे. विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेची भूमिका आहे, जे दोषी असेल त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि आज या ठिकाणी गृह विभागाची एस I T इन्क्वायरीच्या संदर्भात मान्य करण्यात आलेली आहे किंवा चौकशी करते आहे. त्यांच्या चौकशीमध्ये पुढे पुढे चौकशी ही जाताना दिसते आहे. परंतु निव्वळ नागपूर विभागातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या बोगस नियुक्त्या झालेल्या आहेत. एक या नागपूर विभागाचा प्रतिनिधी म्हणून सुरुवातीपासून या बोगस नियुक्त्यांच्या संदर्भात इन्क्वायरी झाली पाहिजे, दोषीवरती कारवाई झाली पाहिजे, एस आय टीची नियुक्ती झाली पाहिजे. हा अटक झाल्यानंतर, हा घोटाळा उघडकीस आल्यानंतर सतत आम्ही प्रयत्न करतो. दोन हजार बारा ते बावीसच्या दरम्यानचा घोटाळा आहे आणि मी तेवीसला या ठिकाणी निवडून आलेला आहोत आणि सभागृहामध्ये सुद्धा तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून, लक्षवेधीच्या माध्यमातून तीस जूनपासून जे अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनामध्ये मी हे प्रश्न उपस्थित केलेले आहे. लक्षवेधीच्या माध्यमातून सुद्धा मी उपस्थित करणार आहे. एकूण नागपूर विभागाचाच नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षण विभागाची एस I T मार्फत चौकशी करावी आणि जे दोषी असेल त्या दोषीवरती कारवाई करावी आणि बोगस प्रमाणपत्र तयार करून किंवा बोगस रीतीनं जे नोकरीला लागले असेल खऱ्या अर्थानं त्या सुशिक्षित बेरोजगारांचा बेरोजगारांना कडे जर चौकशी केली, त्यांना जर ताब्यात घेतलं आणि त्या चौकशीमध्ये त्यांच्या माध्यमातून किती प्रकारचं अर्थकारण झालेलं आहे, कोणाकोणाचंही अर्थकारण झालेलं आहे, ही जर चौकशी झाली तर निश्चित या स्कॅन्डलमध्ये असलेले संस्थाचालक, अधिकारी सगळे बाहेर येणार आहेत. त्या अँगल.